आज आपण बघणार आहोत बाराखडी काना वाचन. क क क कमळ, क ला काना का. ख ख ख खटारा, ख ला काना खा. ग ग ग गणपती, ग ला काना गा. घ घ घ घर, घ ला काना घा. च च च चमचा, च ला काना चा. छ छ छ छत्री, छ ला काना छा. ज ज ज जहाज, ज ला काना जा. झ झ झ झबले, झ ला काना झा. ट ट ट टपालपेटी, ट ला काना टा. ठ ठ ठ ठसा, ठ ला काना ठा. ड ड ड डमरू, ड ला काना डा. ढ ढ ढ ढग, ढ ला काना ढा. न न न बाण, न ला काना ना. त त त तलवार, त ला काना ता. थ थ थ थवा, थ ला काना था. The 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 दवतीचा, the ला काना दा. ध ध ध धनुष्य, ध ला काना धा. न न न नळ, न ला काना ना. प प प पतंग, प प ला काना पा.
फ फ फ फणस, फ ला काना फा. ब ब ब बदक, ब ला काना बा. भ भ भ भटजी, भ ला काना भा. म म म मगर, म ला काना मा. य य य यज्ञ, य य ला काना या. र र र रवी, र ला काना रा. ल ल ल लसूण, ल ला काना ला. व व व वजन, व ला काना वा. श श श शहामृग, श ला काना शा. श श श षटकोन, श ला काना शा. स स स ससा, स ला काना सा. ह ह ह हत्ती, ह ला काना हा. ल ल ल बाळ, ल ला काना ला. क्ष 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 क्षत्रिय, क्ष ला कानाक्षा. ज्ञ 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 ज्ञानेश्वर, ज्ञ ला काना ज्ञा.